संजय जाधव सर जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत यांची निवड SRPF गट क्रमांक 2ला झालेली आहे आणि जयश्री लाड मॅडम यांची निवड सातारा जिल्हा पोलीस म्हणून झालेली आहे. जयश्री लाड मॅडम ह्या NTD मधून पहिल्या आहेत आणि जाधव सर हे पहिल्या 5 मध्ये आहेत. तर त्यांचा आज या आनंदाच्या क्षणी दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आदरणीय संदीप सर, गीते सर, माझे सहकारी मित्रांनो, आज तुम्ही आमच्या दोघांच्या यशाबद्दल जो कार्यक्रम केला त्यासाठी मी तुमचे सदैव आभारी राहणार. पण हा कार्यक्रम होताना मला एक दुःख हे पण आहे, माझं सिलेक्शन झालं ही खुशी आहे, पण माझे जे मित्र आहेत त्यांचं सिलेक्शन अजून एक दोन याच्यामध्ये झालं नाही. पण त्यांनी न खचता पुढच्या याच्यामध्ये जे पण पुढचं येणार आहे त्यांचे पुढं बाकी परीक्षा बाकी त्याच्यामध्ये त्यांचंही नाव यायला पाहिजे आणि त्यांच्यासोबत माझं अजून एकदा नाव आणायचे मी पूर्ण कोशिश करणार. माझं पिंपरी चिंचवडसाठी जे जिल्हा पोलीससाठी मी पूर्ण प्रयत्न करणार, हीच माझी आणि जे अभ्यासाशिवाय पर्याय नाही, यश येण्यासाठी अभ्यासाशिवाय पर्याय नाही. गीते सर कायम त्यांच्या लेक्चरमध्ये कायम सांगतात, यशाचा मार्ग फक्त 3.5 अक्षरांनी येतो, तो म्हणजे अभ्यास. मी खरंच त्यांना ही गोष्ट खरंच त्यांची मानतो मी आणि सगळ्यात यशाचं मी श्रेय देतो तर माझ्या दोघी सरांना, कारण की मी ज्यावेळेस अकॅडमीमध्ये आलो त्यावेळेस मला मराठीचं म्हणजे बिलकुल काही येत नव्हतं. मी ऑनलाईन बॅचेस म्हणजे ऑनलाईन बॅचेसला काय होतं, आपण म्हणजे करायचं, घेऊन घ्यायचं, ॲडमिशन घेऊन घ्यायचं, नंतर क्लासेस करायचे नाही किंवा झोपायचं. पण तसं नाही, ऑफलाईन बॅचमध्ये जे गीते सरांनी, संदीप सरांनी बिलकुल जे 0पासनं तर 100पर्यंत बिलकुल म्हणजे जे पण यशाला जेवढं जरुरी आहे तेवढं पूर्ण शिक्षण त्यांनी दिलं, त्यासाठी मी त्यांचे सदैव आभारी राहणार. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समोर.
नाही, राहू दे, थोडंसं.
आदरणीय श्री संदीप सर व विकास गीते सर, पहिल्यांदा मी ना म्हणजे आभारी आहे की सरांनी माझ्याकडनं ही तयारी करून घेतली आणि म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा इथं आलते अकॅडमीमध्ये तेव्हा मी जो पहिला पेपर दिला तेव्हा मला स्टार्टिंग 45 मार्क आले होते. त्याच्यानंतर माझा आज 81 स्कोर आहे, तो फक्त आणि फक्त संदीप सर व गीते सरांमुळे.
मी म्हणजे खरोखरच सांगते, मी इथं जे मला भेटलंय हे फक्त ह्या अकॅडमीमुळं मला माझं जे आज यश आहे ते इथून आहे. कारण की इथे ज्या पद्धतीनं तयारी करून घेतली जाते, खरंच म्हणजे प्रत्येकजण जर कंटिन्यू क्लास केले आणि सरनी जे सांगितले फक्त ते केलं तरी यशस्वी होणार, 100% यशस्वी होणार. आणि अजून एक म्हणजे इथल्या जे सर आहेत त्यांनी फक्त की शिक्षण देणं किंवा तयारी करून घेणं नाही, तर याच्या पलीकडे ज्या विद्यार्थ्याची अक्षरशः म्हणजे एक रुपये भरण्याची ही नाही आहे की परिस्थिती नाही आहे, त्याला अगदी फ्रीमध्ये, हे आता तुम्हाला कोणालाच माहीत नसेल, त्या विद्यार्थ्याला अगदी फ्रीमध्ये त्यांनी इथं दिलेलं आहे. हे आता कोणालाच माहीत नाही, पण सरांनी दिलेलं आहे ते मला माहिती आहे की ये जेवढे पैसे द्यायचे असतील दे, नको दे, आहेत असे विद्यार्थी. आणि तर म्हणजे परिस्थितीची त्यांनी समजून घेतलं, इथपर्यंत केलेलं आहे. आणि बाकी तर तयारी त्यांनी करून घेतलेलीच आहे. परत आपलं म्हणजे आपल्यापेक्षा जास्त आपल्याला असं वाटत असेल की आपण कष्ट करतोय, पण नाही, म्हणजे एक आपण 6 महिने सकाळी उठून ग्राउंड करायचं तर किती अरे रोज उठायला लागतं, करायला लागतं, किती दिवस करायचं, पण सर सकाळी रोज उठणार आणि ते त्यांना कंटिन्यू करायचंय, म्हणजे 12 महिने त्यांना ते करायचंय. तर मी म्हणजे की कमाल आहे त्यांची, ते सकाळी रोज उठणार आणि ते त्यांना कायम करायचंय, ते रोज तितक्या जिद्दीनं नवीन येणार, त्यांना तेवढ्या जिद्दीनं प्रोत्साहन करणार. आणि आज मी जे आहे इथं ते सरांनी माझ्याकडनं तयारी करून घेतली, दोन्ही सरांनी. आणि गीते सरांचं जर मी सांगते म्हणजे त्यांनी टॉपिक शिकवला तो समजलाच, समजणारच तो टॉपिक, असं नाही की तो समजणार नाही, तो इतका डीपमध्ये आणि तो रिपीट रिपीट करून तो समजणारच. माझं व्याकरणमध्ये मी आता म्हणजे जवळपास 25-26 मार्काचं हे आलं होतं व्याकरणमध्ये प्रश्न, माझं 24 मार्काचं 25 मार्काचं व्याकरण बरोबर आहे. आणि बाकी GS वगैरे म्हणजे पूर्ण तयारी पूर्ण माझं मी गेल्या वर्षी म्हणजे 61 मार्काची काढली होती मुंबईला लेखी, आणि आज माझी लेखी डायरेक्ट 81वर आहे, म्हणजे मलाच विश्वास नाही बसत आहे. आणि ही पूर्ण तयारी कशामुळे झाली आहे की इथं काय करतात माहिती का, की एक दिवस आड करून पेपर हे कुठंच नाही आहे. आणि तो जे पेपर घेतात ना सर, म्हणजे त्याच्यामुळे ही पूर्ण तयारी झाली. एकतर भीती निघून जाते, रोज एक दिवस आड करून पेपर दिल्याने पूर्ण भीती निघून जाते, पूर्ण काय चुका होतात काय नाही हे सगळं कळतं. आणि म्हणजे जे काही मी आज आहे ना आता हे सरांमुळं आणि पूर्ण जे एक्समॅन वगैरे आहेत ना त्यांनी एवढं सपोर्ट केलंय ना, म्हणजे जिथं कमी पडेल किंवा अरे बापरे आता होणार नाही, तिथं एक सगळ्यांनी सपोर्ट केलंय की होऊ शकतंय, तुम्ही करा. आणि <laughs> काय बोलू मी, माझं तर म्हणजे मी 2019पासून करत होते. 2019ला पण लेखीमध्येच गेले होते, कारण आधी लेखी होती तेव्हा. नंतर 21च्या भरतीमध्ये मी ग्राउंड दिला आधी, आणि ग्राउंडमध्ये पण परत म्हणजे ग्राउंड निघालं माझं, पण मग मी लेखीमध्ये राहिले होते. आणि परत घरचे देत होते साथ, पण म्हणजे मिस्टर वगैरे द्यायचे, पण बाकीचे की किती दिवस हेच करायचं आहे. परत गल्लीतले लोक तर असतातच की नुसती येती जाती काय करती काय माहिती. माझं कसं व्हायचं, मला सकाळी क्लासला यावं लागायचं, ग्राउंडला यायला लागायचं, मग त्या परत मुलीला आणायला जायचं, परत संध्याकाळच्या क्लासला यायचं, इतक्या चकरा व्हायच्या ना, तर लोकांना असं वाटायचं की करती काय नेमकी, नुसती येते जाते. पण माझे कष्ट मला माहिती, कारण मी घरचं करून इथं मी करायचं. आणि अजून एक सांगते की माझ्याकडनं म्हणजे काय बोलू मला समजत नाही आहे, पण माझ्याकडनं म्हणजे चूक काय झाली परीक्षेमध्ये मी ते सांगते की माझं एक 5-7 मार्काचं माझ्याकडनं चुकलं. मी काय केलं, पेपर सोपा आहे म्हणून फास्टमध्ये करत गेले आणि नंतर ज्याला टिक केलं तर त्यालाच गोल केलं परत परत, म्हणजे आले आणि गोल केलं. पण मला काय म्हणायचं, जर आपल्याला प्रश्न नाही समजला तर आपण रिपीट वाचतोच की, मग जर ज्याचं आपल्याला उत्तर येतंय तो रिपीट वाचायला काय हरकत आहे, म्हणजे की एकदा कन्फर्म करून घ्यायला. जेव्हा आपण गोल करू तेव्हा एकदा परत कन्फर्म करायला पाहिजे की ह्याचं हेच उत्तर आहे. मी जर तसं केलं असतं माझे अजून वाढले असते मार्क, म्हणजे समजा 5-7 तरी. तर ते तुम्ही एकदा करा. म्हणजे मी हे सांगणार नव्हते इथं, म्हणजे पर्सनली मी सांगू शकले असते, पण कसं आता सगळे बसले, पर्सनली किती जण सांगणार, आणि असं नको व्हायला की कोणाचा एखाद्या मार्कावर रिझल्ट जाईल, म्हणून मी हा मुद्दा इथं सांगितला. एवढे बोलून मी थांबे आणि धन्यवाद. मला मी ना काहीच माझी तयारी नव्हती, मला वाटलं म्हणजे नाही का आता लिस्ट 2 दिवसाला येईल सांगता येईल, पण सगळा धिंगाणा आल्यावर. Thank you.
मुलगी किती वर्षाची आहे?
मुलगी माझी 10 वर्षाची आहे.
10 वर्षाची मुलगी सांभाळून, म्हणजे शाळेत पाठवून सुद्धा, शाळेत नेऊन घालायचं, शाळेतून आणायचं, त्याच्यानंतर घरचा जो काही संसार असेल तो सांभाळायचा, परत क्लासला यायचं, परत ग्राउंड करायचं.
हो.
म्हणजे एवढी गोष्ट केल्यानंतर सुद्धा एखादी स्त्री म्हणजे जे म्हणतो आपण एखादी स्त्री काही पण करू शकते, त्याचं जिवंत उदाहरण आज जयश्रीच्या रूपाने आपल्याला सापडलेलं आहे. म्हणजे अक्षरशः त्यांना आपण म्हटलं होतं की बाबा मुलगी जर घरी राहत नसेल तर इथं आणा, पण क्लास करा. तर त्यांनी 2-3 वेळेस आणलं होतं. परत नवऱ्याला सुद्धा 1-2 वेळेस आपण कॉल केला होता की बाबा ठीक आहे साथ दे एवढ्या वेळेस वगैरे वगैरे. तर एक जिद्द धरली तर काय होऊ शकतं. आणि ती बोलताना म्हणली होती की शेवटची भरती म्हणून, तर शेवटच्या भरतीत लागली आहे ती, आणि खरंच तिच्या जीवनातली ही शेवटचीच भरती असेल. त्या दोघांना सुद्धा मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
मी परिवर्तन अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं आणि खरोखरच माझ्या आयुष्यात परिवर्तन झालंय. परिवर्तन अकॅडमीकडून माझं भविष्य घडलं. इथून पुढे लाखो हजारो हजारो लाखो विद्यार्थी इथून घडावेत आणि ते घडतीलही, हीच माझी सदिच्छा आणि घडणार ते.
नक्की
हो.
चालेल.